नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, जवाहर नवोदय परीक्षा तेरा डिसेंबरला होणार आहे. फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू आहे. एकोणतीस जुलै फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे. आता यामध्ये काही पालकांचे प्रश्न असे आहेत की सर, हा फॉर्म शाळा भरते की पालकांना स्वतःला भरायचा आहे? तर काही ठिकाणी शाळा पण भरू शकते, पालक पण भरू शकते. असं काही कंपल्सरी नाही आहे की शाळेतूनच भरला पाहिजे. तुम्ही स्वतःही घरी बसून तुमच्या कम्प्युटरवरती किंवा इंटरनेट कॅफेला जाऊन फॉर्म भरू शकता. असं कंपल्सरी नाहीच आहे. सो तुम्ही भरू शकता फॉर्म. यानंतरही बरेचसे प्रश्न पालकांचे आहेत, त्यावरती सेपरेट माझा आज दिवसभरात व्हिडिओ येणार आहे. प्रश्न तुमचे उत्तर आमच्यामध्ये, पालकांच्या प्रश्नांचे उत्तरं मी जे कमेंट बॉक्समध्ये प्रश्नांची तुम्ही प्रश्न टाकलेले आहेत त्याचे उत्तरं मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये देणार आहे. सो आत्ताचा एक मुख्य मुद्दा आहे की फॉर्म भरताना जिल्हा निवड कशी करावी आणि कागदपत्रे कोणकोणती लागणार आहे. आता जिल्हा निवड म्हणजे काय, काही पालकांचे प्रश्न असे आहेत की सर, जॉब निमित्त मी दुसऱ्या शहरामध्ये आहे, दुसऱ्या जिल्ह्यात आहे आणि त्या जिल्ह्यामध्ये माझ्या फॅमिलीसहित मी असल्यामुळे माझ्या मुलाचं शिक्षण तिथे चालू आहे. मग मी माझा गाव जो रेसिडेन्शियल आहे किंवा गाव आहे माझं, त्या गावाचा जिल्हा निवडू की ज्या ठिकाणी मी शिफ्ट झालो तिथला निवडू? काहींचा प्रश्न असा पण आहे की सर, माझ्या मुलाला तिसरी चौथी मी माझ्या गावाला शिकवलं, ग्रामीण भागामध्ये सरकारी शाळेत शिकवलं, पण काही कारणास्तव मी त्याला दुसऱ्या जिल्ह्यामध्ये दुसऱ्या सरकारी शाळेत म्हणजे त्या जिल्ह्यातल्या सरकारी शाळेत पाठवलं आहे. सो मग मी फॉर्म भरताना कोणत्या जिल्ह्याचा ॲड्रेस दाखवू? आता याबद्दल प्रूफ म्हणून तुम्हाला मी सांगतो की जे प्रॉस्पेक्ट आलेलं आहे नवोदयकडनं, जे प्रॉस्पेक्ट आलेलं आहे ह्या वर्षासाठीचं ॲडमिशन संदर्भातलं, ते प्रॉस्पेक्ट तुम्हाला विथ प्रूफ दाखवतो आणि तुमच्या ह्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करतो. सो मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी नेहमी तुम्हाला मी सांगत होतो की ignite अकॅडमी आता ह्या नवीन लाईनवरती किंवा काय म्हणूया आपण नवीन पद्धतीने शालेय स्पर्धा परीक्षा चालू करते. त्यात पहिलं पाऊल की जवाहर नवोदय विद्यालय आपल्याकडे आता बॅचेस चालू होणार आहे. फायनल डेट केली आपण सात जुलै, सात जुलैपासून जी बॅच चालू होणार आहे. सो एनरोलमेंट तुम्ही आत्ता लगेच करू शकता. तुम्ही लगेच एनरोलमेंट करण्यासाठी आमच्या टीमला कॉल करू शकता. टीम तुम्हाला आता उत्तर देईल, बरोबर. प्रवेश परीक्षा ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. जसं तुम्ही आत्ता माझा व्हिडिओ बघताय अशाच पद्धतीने आमची टीम तुमच्या पाल्याला किंवा विद्यार्थ्यांना शिकवणार आहे. आणि तुम्ही कमेंट जे टाकता ते कमेंट मला शेजारी दिसत असतात त्या व्हिडिओमध्ये, जेव्हा लेक्चर चालू असतं ना तेव्हा लाईव्ह कमेंट येतात, मुलांना काही प्रश्न असतील तर. सो ते पण आम्ही त्या कमेंट पण बघतो आणि डाऊट क्लिअरिंग सेशन पण आम्ही घेणार आहोत, पालकांचे पण असणार आहे आणि विद्यार्थ्यांचे पण असणार आहे. सो ही बॅच तुम्हाला पूर्ण अभ्यासक्रमासहित आधारित आहे.
रेकॉर्डेड व्हिडिओ तुम्ही किती वेळेस तुमच्या सोयीनुसार, मुलाच्या सोयीनुसार किती वेळेस पाहू शकता, रिपीट करून बघू शकता, हळूवार बघू शकता, फास्ट करून बघू शकता, स्टॉप करून बघू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. सकाळी संध्याकाळी बॅचेस असणार आहेत, म्हणजे मुलांच्या शाळेचे टायमिंगनुसार सकाळी पण बॅचेस आहे आणि संध्याकाळी पण वेगळ्या बॅचेस अवेलेबल असणार आहे. लाईव्ह डाऊट क्लासेस असणार आहे, चार्टच्या माध्यमातून शंकांचं निरसन आहे, आत्मविश्वास वाढवणारे विशेष सत्र तुम्हाला असणार आहे, रेग्युलर प्रॅक्टिस टेस्ट आहे आणि मोबाईल, लॅपटॉप, टॅब सगळ्यावरती बघू शकता असा इंटरफेस या लेक्चरचा असणार आहे. सो यासाठी ऑनलाईन वन टाइम फी तुम्हाला सहा हजार आहे, एका वेळेस तुम्ही भरू शकतात. आणि इन्स्टॉलमेंटमध्ये घेणार असाल तर साडेसात हजार आहे. पहिली इन्स्टॉलमेंट पंचवीस हजार, दुसरी पंचवीस आणि तिसरी पंचवीसशेची, म्हणजे पंचवीसशेच्या तीन इन्स्टॉलमेंट आहे. हे घेण्यासाठी ॲप आहे, ॲप डाउनलोड करून परचेस करू शकता. पण सध्या तुम्ही आमच्या टीमला कॉल करा. आता हा नंबर नसून दुसरा नंबर मी तुम्हाला शेअर करतो. हां, हाच नंबर बघा, एकोणनव्वद त्र्याऐंशी चौतीस अठ्ठावन्न सत्तावन्न हा नवीन नंबर, यांना कॉल करा. आता तुमच्या मुख्य मुद्द्याकडे घेतो. प्रॉस्पेक्टमध्ये त्यांनी सांगितल्याप्रमाणे बघा, त्यांनी सांगितलंय की शैक्षणिक पात्रता कोणती चेक केली जाते. तर शैक्षणिक पात्रतेमध्ये तुमचा बघा क्लास थ्री, फोर आणि फाईव्ह हे तिघही क्लास तुमचे government school, government aided school किंवा रेकग्नाइज स्कूल या गव्हर्नमेंटच्या स्कूलमध्ये शिकलेले असावं, सरकारी शाळेमध्ये, प्रायव्हेटमध्ये नसावं. तिसरी, चौथी, पाचवी. आता त्यामध्ये पण काही जणांचा प्रश्न आहे की सर तिसरी वेगळीकडे केलं, चौथी वेगळीकडे केलं, पाचवी वेगळीकडे केलं, चालेल का? हो चालेल. वेगवेगळ्या ठिकाणी झाला असेल तरी चालतं, फक्त ते कुठे असावं, ते असावं तुमचं सरकारी स्कूल असावं, बरोबर. पहिले सरकारी शाळा असावी ती, हा मुद्दा महत्वाचा आहे. दुसरं, शहरी ग्रामीण दोघंही भरू शकतात. आता दुसरा प्रश्न तुमचा जो आहे की सर मग हे तर ठीक आहे, माझा पाल्य तिसरी, चौथी, पाचवीला पूर्ण वर्ष बरं का, पूर्ण हा सरकारी शाळेत शिकलेला आहे, मग आता कोणत्या जिल्ह्यासाठी तो फॉर्म भरू शकतो? तर त्यांनी जे प्रॉस्पेक्ट दिलंय हु is eligible, त्यामधला महत्वाचा पॉईंट बघा तुम्हाला मी दाखवतो. Admission of candidate to class six in J N V जवाहर नवोदय विद्यालय. तुम्हाला जर सहावीला ऍडमिशन घ्यायचं असेल जे एन व्ही मध्ये तर is district specific, बरोबर. म्हणजे सहावीसाठीचं ज्या जे एन व्ही मध्ये तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं आहे त्या डिस्ट्रिक्टमध्ये, जिल्ह्याच्या जे एन व्ही मध्ये ते स्पेसिफिक आहे. A candidate who is studying class five in a district is allowed to apply for admission to J N V in the same district only. फक्त म्हणजे तुमचा पाचवीला जो विद्यार्थी शिकतोय आता सध्या पाचवीत शिकणारा विद्यार्थी किंवा ज्याचा पाचवी झालेला असेल, हा विद्यार्थी ज्याला जे एन व्ही द्वारे जे एन बी एस टीद्वारे जे एन बीमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर तो त्या ज्या जिल्ह्यामध्ये शिकतोय सध्या त्याच जिल्ह्याच्या जे एन बीमध्ये त्याला ॲडमिशन घेता येईल किंवा त्या जिल्ह्यासाठीच तो अप्लाय करू शकतो. उदाहरणार्थ एखादा कॅन्डिडेट आहे, ए नावाचा कॅन्डिडेट आहे आणि तो फॉर एक्झाम्पल तो बिलॉंग करतो नाशिकमधनं, म्हणजे नाशिक जिल्ह्याचा आहे, त्याचे आई वडील सगळं घरदार सगळं नाशिकमध्ये आहे, पण काही कारणास्तव तो पुण्यामध्ये जर शिकत आहे, चौथी, तिसरी, चौथी, पाचवी किंवा फक्त पाचवी आता पुण्यामध्ये सरकारी शाळेत शिकत असेल, तर मग त्या पाल्याचं म्हणणं आहे की सर तो पुण्यात शिकतोय, मग तो नाशिकमध्ये फॉर्म भरावा की पुण्यामध्ये फॉर्म भरावा त्याने? तर बघा इथे त्याला खरं म्हणजे रेसिडेन्शियल प्रूफ लागेल. पहिला तर मुद्दा हा आहे की तो पाचवीत जिथे शिकतोय त्याच जिल्ह्यामध्ये अप्लाय करू शकतो. तो जरी नाशिकचा आहे पण तो पुण्यात शिकतोय ना पाचवी आत्ता, मग तो पुण्यामध्येच अप्लाय करू शकतो. हा झाला पहिला मुद्दा. अजून त्याचा दुसरा मुद्दा नीट लक्षात घ्या काय सांगतो मी. ओके, आता पुढे त्यांनी सांगितलंय only the bonafide resident candidate from the district concerned where the Jawahar Navodaya Vidyalaya has been located and studying class five. म्हणजे आता पुढचा मुद्दा असा आहे की तुम्हाला इथला रेसिडेन्शियल प्रूफ लागेल, म्हणजे तुम्ही तिथे राहतात या संदर्भातला प्रूफ. आता तुम्ही म्हणता सर आम्ही तर गावाकडचे ना, नाशिकचे अडचे ना, आम्ही पुण्याचं कसं काढू? मग पुण्यात राहताय तुम्ही, पुण्यामध्ये रेंटवर राहताय, कोणा पाहुण्यांकडे राहताय, विद्यार्थी शिकायला आहे, मग त्याच्या अगेन्स्ट त्या एरियामध्ये जाऊन तुम्हाला रहिवासी दाखला काढायचा आहे. म्हणजे तुम्ही तिथून रहिवासी दाखला काढण्यासाठी तिथे जे सरकारी दप्तर आहे, ऑफिस आहे, त्यांना जा भेटा आणि स्कूलचं ॲडमिशन पाचवीला आहे तुमचं, पाचवीला ॲडमिशन आहे, त्याचं ॲडमिशनची पावती घेऊन जा आणि त्यांना बोनाफाईड सर्टिफिकेट घ्या की आम्ही इथे राहतो. फक्त हे कोणतं असावं, सरकारी ऑफिसेसमधलं असावं. तुम्ही असं प्रिन्सिपलकडनं कोणाकडनं घेऊ शकत नाही. बोनाफाईड बरोबर ठेवा तुम्ही, बोनाफाईड तर लागणारच तुम्हाला त्या स्कूलचं, पण तुम्हाला रहिवासी दाखला सुद्धा लागणार आहे. मग त्या एरियामधून तुम्हाला रहिवासी दाखला देणारं जे सरकारी ऑफिस असेल आजूबाजूला तिथून तुम्ही ते घेऊन टाका. तिथे नगरसेवक असेल कोणी असेल ना, भेटा, ते देतील तुम्हाला. म्हणजे तुम्हाला हे करावं लागेल, म्हणजे बघा लक्षात घ्या. आता त्यांनी परत पुढे काय सांगितलं माहिती का, त्यांनी पुढे सांगितलं बघा, where the Jawahar Navodaya Vidyalaya has been located and studying class five in the same district district are eligible to apply for the admission to J N V through J N V S T. समजतं मी काय म्हणतोय? हा, तुमचा पहिला मुद्दा क्लिअर झाला की तो पाचवीला जिथे शिकतोय ना, सध्या पाचवीला ज्या जिल्ह्यामध्ये शिकतोय त्याच जिल्ह्यासाठी तुम्ही त्याला सहावीसाठी जे एन व्ही द्वारे जे एन व्ही द्वारे काय करू शकता, अप्लाय करू शकता. बरोबर, म्हणजे सेम जिल्हा असणार आहे, बरोबर, सेम डिस्ट्रिक्ट असणार तुमचा. हा मुद्दा क्लिअर झाला तुमचा. तुम्ही राहता कुठे तो भाग सोडून द्या आता, हा मुद्दा क्लिअर झाला. आता पुढे मी तुम्हाला घेऊन जातो काय, रेसिडेन्स प्रूफ काय लागणार आहे? तुम्ही प्रॉस्पेक्टमध्ये गेला ना तर रेसिडेन्स प्रूफ त्यांनी मागितलंय, रेसिडेन्स सर्टिफिकेट मागितलंय. मग काय दाखवलंय बघा, the valid residential proof as notified government of India of the parent of the same district where the J N V is located and candidate has studied class five shall be furnished. म्हणजे इथे त्यांनी क्लिअर कट सांगितलंय, पाचवीत ज्या जिल्ह्यात शिकला आहे त्याच जिल्ह्यामध्ये तुम्हाला जे एन व्हीला जर अप्लाय करायचं असेल तर तुम्हाला रेसिडेन्शियल प्रूफ लागणार आहे. मी तुम्हाला मगाशी तेच म्हटलं, मग तो कोणताही जिल्हा असू द्या, तुमचा गावाकडचा स्वतःचं घर असेल नसेल तरी चालतं. तुम्हाला सर पुण्याला माझं स्वतःचं घर नाही सर, आम्ही नाशिकचे आहे, मग पुण्यामध्ये सुख मुलगा शिकतोय, मग पुण्यामधनं काढू का? चालेल ना, तुम्ही काढा ना रेसिडेन्शियल प्रूफ तुम्ही, की आम्ही इथे पुण्यात राहतोय, पालकांनी काढावं तसं, तिथून काढावं लागेल तुम्हाला आणि मिळेल ते. असं काही नाही की मिळणार नाही का मग कसं काढायचं, तिथे जा तुम्ही त्या एरियामध्ये, सरकारी ऑफिसला भेट द्या, तुम्हाला मिळेल ते आणि ते काढावं लागेल तुम्हाला. ओके, त्यानंतर बाकी लागतंय डॉक्युमेंट, आधार कार्ड लागतंय, मुलाचंच लागतंय, कॅन्डिडेटचं लागतंय, लक्षात घ्या, तुमचं चालणार नाही तिथे. ओके, त्यानंतर इतर कागदपत्र काय लागणार आहे, तर इतर कागदपत्रांमध्ये तुम्हाला proof of date of birth लागणार आहे. बघा, proof of date of birth लागणार आहे. ठीक आहे, ते तुमच्याकडे असेलच, ते सगळं असणार तुमच्याकडे मुलाच्या ऍडमिशन संदर्भातलं आहे. सो महत्वाचा मुद्दा काय तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे इथे बघा, the parent of the candidate who are provisionally selected for admission will have to submit the following documents at the time of admission for verification. त्यांनी हे डॉक्युमेंट सगळं दिलेले आहे. मी डेट ऑफ बर्थसाठी कॉपी ऑफ बर्थ सर्टिफिकेट लागेल तुम्हाला. त्यानंतर eligibility as per the condition of N V S, त्या कंडिशन्स आहेत त्या सगळ्या तुम्ही तुम्हाला सांगितले ऑलरेडी. तुम्हाला रुरल कोटा असेल तर रुरल संदर्भात तुम्हाला काय सर्टिफिकेट लागणार, तुम्ही रुरलमधनं बिलॉंग करतात ते लागणार आहे. डॉक्युमेंटबद्दल मी पुढे सांगतो तुम्हाला, ते नंतर काढलं तरी चालणार आहे, त्याला भरपूर वेळ आहे. सध्या जिल्हा कोणता फिक्स अप्लाय करावा हे नीट समजून घ्या. याच्याबाबत अजूनही काही प्रश्न तुमचे असतील ना मनामध्ये तर मला कमेंटमध्ये टाका, त्याच्यावर मी नक्की तुम्हाला पुढचा व्हिडिओ देतो. सो मला वाटतं याच्यात क्लिअर झालं असेल तुमचं की कोणता जिल्हा तुम्हाला निवडायचा आहे. पाचवी जो जिल्ह्यात शिकतोय तो जिल्हा, त्या जिल्ह्याचंच तुमचं रेसिडेन्शियल प्रूफ आत्ताच काढण्याचा प्रयत्न करा, किंवा अजून वेळ आहे, एक वर्ष वेळ आहे, त्या एका वर्षात तुम्हाला काढायचं आहे, ते लागणार आहे आपल्याला, मात्र लक्षात घ्या. ओके, सो या संदर्भात अजून काही शंका असेल कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि विशेष म्हणजे बॅच आपली चालू होते सात जुलैपासून, लगेच वन टाइम पेमेंट करून तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. त्यासाठी तुम्ही आमच्या टीमला कॉल करू शकता. टीमचा कॉल कॉलिंग नंबर बघा, हा नंबर नाही आहे तर हा नंबर आहे बघा, एकोणनव्वद त्र्याऐंशी चौतीस एकोणनव्वद त्र्याऐंशी चौतीस अठ्ठावन्न सत्तावन्न ह्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. हा नंबर नीट लक्षात घ्या, ह्या नंबरलाच कॉल करा तुम्ही. ओके, सो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, लगेच चॅनल सबस्क्राईब करा, कारण पुढची अपडेट तुम्हाला मी या चॅनलवरती देणार आहे. आणि आजपासून आपले डेमो सेशन पण चालू होत आहे. दररोज संध्याकाळी प्रत्येक विषयाची सिलेबस काय आहे, त्यानंतर महत्त्वाचे टॉपिक कोणते, कशा पद्धतीने प्रश्न येतात, मार्क्स किती मिळवायचे तुम्हाला, अभ्यासाचं नियोजन कसं करायचं, हे पण तुम्हाला मी हळूहळू या व्हिडिओच्याद्वारे सांगणार आहे. सो चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करून ठेवा, जेणेकरून तुमच्याकडे अपडेट आमचं पोहोचेल. ओके, तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.